सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल द्या कंपनीच्या अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर पाहूया आजचे लाइव कापूस बाजारभाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे समुद्रपूर आवक दोन हजार चारशे चौसष्ट क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे पारशिवनी आवक सातशे अठ्ठेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त सहा हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक एकशे अकरा क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे एकोणसत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू आवक झाली आहे एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे एकोणसत्तर रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान